तर सोलापुरात स्थलांतरित झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधनासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावावी लागतीये. गेल्या अनेक दिवसांपासून सीना नदीचा प्रकोप शेतकऱ्यांना सहन होत नाहीये. मोहोळ तालुक्यामध्ये तरडगाव इथे अनेक शेतकरी त्यांच्या पशुधनासहित स्थलांतरित झालेत. पशुधन चोरीला जाईल या भीतीनं मायबाप शेतकऱ्यांना रात्र अक्षरशः जागून काढावी लागतीये आणि याच बाबत विदारक अशी ही स्थिती पाहायला मिळते. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
Solapur जिल्हाभरात आलेल्या सीना नदीच्या पुरामुळं मायबाप शेतकऱ्यांचं जीवन किती बिकट झालंय त्याचीच ही परिस्थिती दाखवतोय. हे एक हॉटेलचं जे आहे ते बेसमेंट आहे, खेडेगावातलं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलचं बेसमेंट आहे आणि या ठिकाणी अनेक नागरिकांचं जे आहे ते निवारा केंद्र वरती केलेलं आहे. अ, मी ज्यावेळेस या ठिकाणी आलो की मायबाप शेतकरी वरती सोय केलेली असताना खाली का झोपला असाला असा देखील प्रश्न पडला. त्यावेळेस मी त्या माईशी जी आहे ती चर्चा केली. काय वरती सोय केली आहे की खाली का झोपलाय मग?
आता काय बोलू बाई, मला काय बोलायचं येत नाही.
अहो, वरती झोपायची सोय केली आहे, सगळं केलंय.
झोपाची वरती सोय पण इथे जित्रा बाई ती शेळ्या आहेत त्या, गुरा आहे ती, गाय हाय, म्हणून झोपलो आम्ही इथेच.
हा बर.
पाणी आलं नदीला, अडचण आहे, शे साऱ्या शेतात घरात पाणी आहे.
हा.
हम्म. काय करायचं
आज इकडे ही सगळे बांबू लाकडं फिकडं ही सगळे दिसते ती पुराच्या पाण्यात साप फिरा लागले ती.
मग आता वय समजा अडचणी समजा त्या मान्य, पण आता टाइमच तसला आलाय देवान, तिथं पडावं लागतंय.
हम्म
जिथं टाइम येईल तिथं पडावं लागतंय. पाणी लय झालं.
घरात जर पूर आला नसता, पाऊस आला नसता तर घरची आज स्थिती काय असली असती?
हम्म. मग घरची कसं तिथं खात बसला असतो. पण आता पुरामुळे आम्हाला लांब हिंडायची पाळी आली अशी भटकत. काय करायचं?
जर तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर इथं या मायबाप शेतकऱ्यांचा जो आहे तो कोंबड्याचा खुरुडा आहे, कोंबड्याचा खुरुडा आहे. बाहेर भटकी कुत्रे फिरतायत, आसपास हा लाकडांचा जो आहे तो खच पडलेला आहे. पुराच्या पाण्यात अनेक जे आहेत ती विषारी साप जे आहेत ती जमिनीच्या कडेला येत असतात, परंतु अशा सर्व बाबीत स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःचे जे जनावर आहेत, स्वतःचे जे प्राणी आहेत त्यांच्यावरती नितांत प्रेम करणारी ही महाराष्ट्रातली व मोहोळ तालुक्यातले हे सर्व शेतकरी आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Mohol, Solapur.